कोल्हापूर विभागीय भरारी पथकाने चंदगड तालुक्यातील भुजवडे येथील गोवा बनावटीच्या मद्यसाठ्यावर सोमवारी मध्यरात्री कारवाई केली आहे. यावेळी 3,60,480 रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली स्कॉर्पिओ असा एकूण 10,10,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. परंतु चालक पसार झालाय. जिल्हा भरारी पथकाची एकाच आठवड्यातील ही तिसरी कारवाई आहे. चंदगड तालुक्यातील भुजवडे गावच्या हद्दीत आडकूर कानोर रस्त्याच्या बाजूला निर्जन स्थळी गोवा राज्यनिर्मित विदेशी मद्य व बियरची एका चारचाकी स्कॉर्पिओमधून वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर जिल्हा भरारी पथकास मिळाली होती. त्यानुसार भुजवडे गावच्या हद्दीत सापळा रचण्यात आला. मध्यरात्री काळ्या रंगाची स्कॉर्पिओ दाट झाडे असलेल्या ठिकाणी दिसून आली. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये पाठीमागील सीटवर गोवा बनावटीच्या मद्याचे बॉक्स आढळून आले. त्याची किंमत 3,60,480 इतकी आहे. दरम्यान चालकाने घनदाट जंगलाच्या दिशेने पळ काढला. आजूबाजूच्या परिसरात भरारी पथकाने चौकशी केली असता ही गाडी व गाडीतील माल शिवाजी गावडे व दशरथ सावंत या संशयिताचा असल्याचे समजले असून गुन्ह्यात आणि कुणाचा सहभाग आहे का याचा तपास सुरू आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाचे निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक गिरीश करचे, अभयकुमार साबळे, राजेंद्र कोळी, विशाल भोई, सचिन लोंढे, मारुती पोवार, साजीव मुल्ला यांनी केली आहे.